नमस्कार, नाव जालिंदर घारे. आज जर का पाहिलं तर मी खटावमध्ये याच्यासाठी आलेलो आहे की आपल्याबरोबर शेतकरी आहेत नंदकुमार शिंदे सर. त्यांनी आपण सनेज कंपनीबरोबर काम करतो. सनेज कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, शेतीवरती काम करतात, त्या प्रोडक्टबद्दल आपण त्यांना दिलते आणि त्याचा काय रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
मला एक सांगा, आपण कांद्याचं पीक घेतलेलं आहे, किती महिन्यापूर्वी लागवड केली ती?
हा, 3 महिन्यापूर्वी.
3 महिन्यापूर्वी. बरं, 3 महिन्यापूर्वी लागवड केली त्यावेळी किंवा त्याच्या आधी तुम्ही कांद्याचं पीक घेतलेलं, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
फरक वाटतो सनेज कंपनीची प्रॉडक्ट वापरल्यामुळं.
आधीचं उत्पन्न आणि आत्ताचं उत्पन्न,
आधीच उत्पन्नापेक्षा ही उत्पन्न जास्त आहे.
पिकामध्ये काय फरक आहे?
पिकामध्ये भरपूर फरक जात आहे, 100% फरक आहे.
100%. आणि जर का आपण जी खतं वापरलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही जैविक किती वापरले आणि रासायनिक किती वापरलेले?
रासायनिक आपण 30% वापरलेलं आहे आणि जैविक आपण 70% वापरलेलं आहे.
30% वापरलेले. आणि बरं, जैविकमध्ये काय काय वापरले तुम्ही, कशा पद्धतीने घेतलं तुम्ही? जे पण ऑर्गॅनिक खतं आहेत ती कशा पद्धतीने घेतली तुम्ही, म्हणजे आळवणी, फवारणी?
हां, आळवणी घेतली, फवारणी घेतली, दोन्ही पण घेतले आपण.
बरं, दोन्ही पण घेतलेले.
हां,
आणि त्यातनं तुम्हाला वाटतंय की बाबा उत्पन्न वाढलेलं आहे 100%.
हो, हां, 100%.
आता मला एक कांदा उपटून दाखवा.
हां
आता हा जो कांदा आहे, बरोबर, ह्याच्यामध्ये आणि आपण शेजारच्या शेतामधनं जिथं आपण जैविक वापरलंच नव्हतं,
हां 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 हां
जैविक खतं वापरली नव्हती, त्या शेजारच्या शेतामधनं आपण उपटून आणलेलं आहे, त्याच्या मुळांमध्ये आणि ह्याच्या मुळांमध्ये भरपूर फरक आहे.
हां हां
हा पण जैविकचाच आहे, ज्याच्यामध्ये जर का पाहिलं तर ही दोन मुळं आहेत, ह्याच्यामध्ये एवढा फरक आहे की ह्याच्या मुळांची वाढ पाहिजे तेवढी झालेली आहे आणि मुळांची वाढ झाल्यामुळे पिकाला पाहिजे ते अन्नद्रव्य मिळतं. आणि ही रासायनिक खतं आहेत, ह्याच्यामध्ये मुळांची वाढ झालेली नाही आहे पाहिजे तेवढी, त्याच्यामुळे काय झालेली आहे, कांद्याची वाढ खुंटलेली आहे, पाहिजे त्या लेवलला वाढलेला नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला उत्पन्न मिळत नाही, बरोबर.
हां, नाही, हां, हो,
मग तुम्हाला काय वाटतंय की बाबा आपला शेतकरी वर्ग आहे, आपल्या आसपास आहेत, शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगचाल की बाबा रासायनिक वरतीच काम केलं पाहिजे का जैविककडे वळलं पाहिजे?
जैविक केलं पाहिजे, 100% जैविक केलं पाहिजे.
100%. आणि जैविकमध्ये आपल्याला असं वाटतं की बाबा प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी गरज आहे, जमिनीची कुवत वाढती, उत्पन्न वाढतंय, पीक चांगलं निघतंय.
हां, वाढती आहे. हो, हां,
मग तुम्ही मला काय शेतकरी बांधवांसाठी काय संदेश द्याल की बाबा सनेजचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही?
वापरली पाहिजेत, 100% वापरली पाहिजेत.
100%. बरं, सनेजचे प्रोडक्ट वापरल्यामुळे काय काय होऊ शकतं?
शेतीचं जे वाढतं, सगळं वाढतं शेतीचं,
बर, वापरले पाहिजेत.
हो.
आणि तुम्ही सनेजचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
समाधानी आम्ही.
100%?
100% समाधानी.
सर तुम्ही?
100%. 100%.
आणि प्रत्येकाला गरज आहे. मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने ऑर्गॅनिक खतांच्याकडे वळलं पाहिजे.
प्रत्येकाला गरज आहे.
ऑर्गॅनिकमध्ये एवढी ताकद आहे की तुमचा आज शेतकरी वर्ग जो आज कुठंतरी संकटात आहे, प्रॉब्लेममध्ये, 100% शेतकऱ्याला कुठंतरी बाहेर निघण्यासाठी मार्ग आहे. का शेतकऱ्याचं सगळं शेतीवरती अवलंबून असतं आणि शेतीचं उत्पन्न वाढलं तर शेतकरी कुठंतरी स्टेबल होऊ शकतो. आणि मला वाटतंय की पर्सनली माझं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं ऑर्गॅनिकच्याकडेच वळलं पाहिजे. हा जो व्हिडिओ बनवलेला आहे सनेज कंपनी थ्रू मी काम करतो. सनेजचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत जे 100% शेतीवरती काम करतात, 100% रिझल्ट देतात. आणि मला वाटतं की प्रत्येक शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे.
पाहिजे.
आणि मी इथंच थांबतो. तुम्ही तुमचा अनमोल वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय सनेज.
जय हिंद, जय हिंद.